प्रधानमंत्री हे ऑनलाईन पद्धतीनं झेंडा दाखवून आपल्याला नेहमीप्रमाणे त्या मेट्रोचं उद्घाटन करतील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे स्वतः उपस्थित राहणार आहेत गणेश कला क्रीडा मंच मध्ये त्या कार्यक्रमाचं नियोजनाची आता चर्चा आहे पण शंभर टक्के जवळजवळ तेच निश्चित होईल दिनांक एकोणतीस सप्टेंबरला सकाळच्या वेळेमध्ये साधारणतः बाराच्या आसपास देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या ऑनलाईन पद्धतीनं पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट या धुयारी मेट्रो मार्गाचं उद्घाटन आणि स्वारगेट ते कात्रज या प्रस्तावित गुहारी मेट्रो मार्गाचं भूमिपूजन हे संपन्न होणारेच त्यासोबतच सोलापूरचं विमानतळ याच सुद्धा ऑनलाइन पद्धतीने उद्घाटन पुण्यातून होईल या कार्यक्रमाला पुण्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे तिघेही ऑनलाईन पद्धतीने ते स्वतः फिजिकली पुण्यामध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये मान्य मोदीजी स्वतः इथे येऊन मेट्रोचा प्रवास करून याच उद्घाटन करणार होते पण सातत्याने गेले आठ दिवस पुण्यामध्ये होत असलेला पाऊस आणि त्या दिवशी सुद्धा खूप पाऊस येईल अशा पद्धतीचे हवामान खात्याचे जे अंदाज होते रेड अलर्ट होता अशा परिस्थितीमध्ये कार्यक्रम झाला असता तर पाऊस वाहतुकीचा प्रश्न हा वाढला असता आणि पुन्हा रस्ते बंद करणं सुरक्षेच्या कारणास्तव वाहतुकीत बदल करणं नागरिकांनाही त्रास झाला असता आणि म्हणून नागरिकांसाठी होत असलेल्या चांगल्या प्रकल्पाचं लोकार्पण होत असताना नागरिकांना त्रास होऊ नये आणि म्हणून प्रत्यक्ष न येता ऑनलाईन पद्धतीनं आता तो कार्यक्रम करावा असं प्रधानमंत्र्यांच्या कार्यालयाने आणि स्वतः प्रधानमंत्र्यांनी त्याचा विचार केला त्याच्यामुळे पुणेकरांच्या वतीने त्यांना धन्यवाद दोन दिवसानंतर लगेच लगेचच तातडीनं एकोणतीस तारखेला सकाळी या दोन्ही मार्गाचं उद्घाटन आणि भूमिपूजन ते करतायत आणि म्हणून पुणेकरांच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद सुद्धा यासाठी देईन गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर अशा पद्धतीने जवळपास बत्तीस किलोमीटर मेट्रोच्या मार्गाचं आता काम पूर्ण झालं आणि पुणेकर लाखो पुणेकर रोज हो आता मेट्रोचा प्रवास करताय त्याचा अनुभव घेताय पुढच्या काळामध्ये हा प्रवास अजून वाढणार आहे पुढच्या काळामध्ये वनास ते चांदणी चौक आणि लांबवाडी ते वाघोली हा सुद्धा मार्गाला लवकरच कॅबिनेटची मान्यता मिळेल त्यासाठी स्वतः मी प्रयत्न करतोय त्याच्या नंतरच्या काळामध्ये पुण्याच्या सगळ्या बाजूनं या मेट्रो मार्गाचा विस्तार करण्याचा मानस किंवा प्रयत्न आमचा निश्चितपणे आहे त्याच्या प्रकारच्या अनेक डिप्या अनेक त्याच्या पद्धतच्या कार्यवाहीच्या सगळ्या प्रक्रिया सुरू आहेत त्यामुळे एकोणतीस तारखेला निश्चितपणे पुणेकरांसाठी अत्यंत आनंदाचा हा दिवस असणार कोण या कार्यक्रमाला त्याच्याबद्दल सांगा एकोणतीस तारखेला पुण्यामध्ये होणाऱ्या या कार्यक्रमासाठी प्रधानमंत्री हे ऑनलाइन पद्धतीने हिरव्या झेंडा दाखवून आपल्याला नेहमीप्रमाणे त्या मेट्रोचं उद्घाटन करतील पुण्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे स्वतः उपस्थित राहणार आहेत साधारण किती खर्च नियोजन आता असं चाललंय की गणेश कला क्रीडा मंच मध्ये त्या कार्यक्रमाचं नियोजनाची आता चर्चा आहे पण शंभर टक्के जवळजवळ तेच निश्चित होईल त्याच्यामुळे मेट्रोचं उद्घाटन झालं की गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं मान्य मोदीजी पुणेकरांशी संवाद साधतील विरोधक ज्या पद्धतीनं आज त्यांनी महाविकास आघाडीनं आंदोलन केलं त्यानंतर तुम्ही असं सांगितलं गेलं की पूर्णपणे पुणेकरांचं नुकसान झालेलं आहे प्रशासनाचं मोठ्या प्रमाणात खर्च झालेला आहे आणि जी काल सुरू होणार होती परवा पण ती झालेली नाहीये त्याबद्दल काय मला असं वाटतं की कुठं राजकारण करावं कुठं न करावं हे सुद्धा समजलं पाहिजे पुणेकरांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे मेट्रो खरं तर ज्यांची चाळीस वर्ष पुण्यामध्ये सत्ता होती राज्यापासून म्हणजे गल्ली पासून दिल्लीपर्यंत हीच मंडळी सत्तेत होती देशातल्या इतर भागात कुठे ना कुठे मेट्रो सुरू होत होती पण यांच्या संपूर्ण काळामध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षाच्या काळामध्ये पुण्यामध्ये एक इंच सुद्धा मेट्रो झाली नाही आणि त्यांना आज काय नैतिक अधिकारी अशा गोष्टीचं राजकारण करायचं यांच्या काळात शेकडो लोकांचा बळी घेणारी अयशस्वी वि झाली यांच्या काळातले लोकांना अपघाताचे बळी ठरलेले पूल हे पूल पाडावे लागले असा विकास म्हणजे खर तर चाळीस वर्ष पुण्याच्या भविष्याचा कुठलाही विचार न करता दूरदृष्टीचा अभाव असलेलं कामकाज ह्या लोकांनी केलं पुण्याचं नुकसान करून टाकलं आणि आज कुठलं नैतिक अधिकाऱ्यांनी उद्घाटन करायला निघाले त्यामुळे पुणेकरांना हे सगळं समजतं पुणेकर हे निश्चितपणे हे सगळं पाहतायत ज्यांना स्वतः पुण्यासाठी काही करता नाही आलं ते आता मेट्रोचं उद्घाटन करायला निघालेत आणि फक्त एकच दिवसात जाणता आहे पंतप्रधान माननीय मोदीजी स्वतः त्याच उद्घाटन ऑनलाईन पद्धतीने करता येते खरं तर ज्यांच्या काळामध्ये गेल्या दहा वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणातलं काम पुण्यात झालं स्वप्नातली मेट्रो प्रत्यक्षात आली पुणेकर आमच्या आज रोज मेट्रो न प्रवास करताय गणपतीत आपण पाहिलं गुच्छांकी प्रवास कुणेकरांनी केला चार लाख प्रवासी तर एका दिवसात प्रवास केलेला आपण सगळ्यांनी पाहिला मला असं वाटतं की ज्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं दहा वर्षापूर्वी त्यांच्या हस्तेच आज मेट्रोच्या या सगळ्या मार्गांचं उद्घाटन होते आणि हा एक आरोप होतो की प्रत्येक टप्प्याला मेट्रोच्या उद्घाटन प्रधानमंत्री का अरे बाबांनो मला असं वाटतं की त्यांचं अज्ञान जे आहे ते पुन्हा एकदा समोर येते आज जगात कुठेही जा टप्प्यानंच मेट्रोचा विकास होतो टप्प्यानंच मेट्रो मार्ग होतात आणि त्याचं उद्घाटन देशाचे प्रधानमंत्री आता त्यांनी भूमिपूजन केलं त्यांनी एवढा मोठा प्रकल्प पुण्याला दिला आपल्या पुणेकरांसाठी पुणेकर खुश आहेत पुणेकर आनंद येत पण यांचं पोट दुखतंय यांना मळमळ होतीये की आता इतका मोठा प्रकल्प पुन्हा एकदा पुणेकरांच्या सेवेसाठी आला तर निवडणुकीला आमचं काय होईल तर निवडणुकीला तुमचं काय होणार नाही लोकसभेला पुणेकरांनी दाखवून दिलंय